नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मौजे रुई धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड येथे आज दिनांक सहा जुलै दोन हजार एकवीस रोजी मिलिंद भगवान गायकवाड यांनी आपले आमरण उपोषण ग्रामपंचायत कार्यालय रुई धारूर या कार्यालयासमोर सुरू केले आहे. आपण सन एकोणीसशे सत्तावन्नपासून रुई धारूर ग्रामपंचायत हद्दीतील जागेत घर करून राहत असून सदर राहत असलेले अतिक्रमणधारक मिलिंद गायकवाड, कचरुबा गायकवाड, हरी गायकवाड व इतर एक यांची अतिक्रमणे कायम करून पी टी आर देण्याची मागणी मिलिंद गायकवाड यांनी प्रशासनाकडे केले आहे. तसेच गावातील बौद्ध विहार हे परिपूर्ण बांधलेले असून सदर बौद्ध विहाराच्या जागेत अतिक्रमण केल्याची चुकीची माहिती प्रशासनाला व सोशल मीडियाला पसरवत गैरअर्जदार शासन व प्रशासनाची दिशाभूल करत असल्याचा आरोप यावेळी वेणुताई गायकवाड यांनी केला आहे.
लिंबाजी कचरूबा गायकवाड.
पाहूया.
कचरूबा गायकवाडचे वडील लिंबाजी गायकवाड, त्याची पत्नी गिरजाबाई गायकवाड. आज त्यांचं वय साठ ते सत्तर वय आहे त्यांचं. मग आज त्यांच्या मुलं आज पन्नास साठ वर्षाचे आहेत, तीन पिढ्या तिथं. आता माझ्या मुलाचाच चाळीस वय आहे. असे मुलांचे वय असून सध्या आमच्या आज घरं उठवतात. हे कोण उठवतात हे नाही माहिती. जरी आम्ही पोटं भराय पुण्याला गेलो असतो तरी आम्हाला भाड्याचे घर आहेत, आम्हाला काय स्वतःचे घरं नाहीत. आता आम्हाला जर उठवलं, सरकारनं असा नियम काढलाय का घरं उठवायचे की घरं तोडायचे, हे असला नियम सरकारनं काढलेला नाहीये. पण सरकारनं असं केलं पाहिजे की बघितलं पाहिजे, दिशाभूल करून घरं उठवायचे नाहीत, बुद्ध विहाराचं नाव दाखवायचं नाही. बुद्ध विहार जर नसल तिथं बुद्ध विहार बांधण्यात येईल, पण असून जर तुम्ही खोटे आरोप करून आमच्या घरं उठवतात, आम्ही गप्प बसणार नाही. जोपर्यंत आम्हाला आमच्या जाग्याचा जर आम्हाला पी टी आर भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमच्या लेकरा बाळांशी आम्ही पावसा पावसा वाऱ्यात बसणार आहे, असं आम्ही उठणार नाहीत. आमचं जे मागणी आहे ती आमची मागणी केलीच पाहिजे. असं समजू नका की आम्ही इथं राहत नाहीत. जरी राहत नसताना आम्ही पोटं भरायला गेलेले आहेत, आम्ही थोडे आम्ही घर गाव सोडून गेलेले आहेत. आमची सासू आज जिवंत आहे, आमचा सासरा जरी वारला असेल त्याचे मुलं आहेत. आम्ही सगळे असताना एक एक चार चार पत्राच्या जागा येत नाहीत आमच्या, तरी आमचे तुम्ही घरं जर तोडत असताना डोम कावळ्यासारखे तर आम्ही ऐकून घेणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथलं उपोषण हटवणार नाही, हे आमचं सांगणं तुम्हाला. सरकारला सांगणं आहे, असं कुणाचं नाव घेऊन सांगायचं नाही ना, आम्हाला कुणाचं नाव दाखवायचं पण नाही. आम्ही सरकारला सांगतो की आमचं घर जर उठलं तर आम्ही आमच्या जीवनातून उठून दाखवू तुम्हाला. आमचं जीवन आम्हाला ठेवायची काय गरज आहे? आम्ही जर उन्हात असताना तर आमच्या आज लेकरं बाळा लहान लहान आहेत, इथं आमचे पोटं भरत नसेल. आता आम्ही कारखाना तर करू शकत नाहीत. आम्ही कुठले कामं करून आम्ही आमचे पोटं भरत असतात. जरी भरत असताना का आमच्या तिकडे माड्या हवाल्या नाहीत. जी आमची सासऱ्याची जागा आहे, आमची पूर्वीची जागा आहे, आमची काय कुणाची जागा आम्ही विकत घेतली नाही का कुणाची कुणाची लुटून घेतलेली नाही का कुणाची आम्ही आमच्या ह्याच्या ओढून घेतलेली नाहीये का. विहाराची सध्या जागा नाही, विहार विहाराच्या जागेवर आहे, तरी विहाराची दिशाभूल करून आमच्या घराची जर नुकसान करत असताल तर आमच्या जीवाची काही आम्हाला पर्वा नाही, आम्ही उठणार नाही. आमचं उपाशी मरून आम्ही काही करून आज आम्ही पुण्याहून आलेले आहेत. पुण्याहून आले आहेत, आमचं काही इथं काय संसार नाही का आमचा? आम्हाला गाव ओळखत नाही का? आम्हाला ह्या गावाची माहिती नाही, काय नाही आमचं. आमचं सगळं असताना सध्या आम्हाला बेघर करणारे लोक कोण आहेत? ह्या डोमकावळ्याला तुम्ही हे थांबवलं पाहिजे सरकारनं, की बघितलं पाहिजे की इथं काय चाललेलं आहे, कश कशाचं आहे हे. खरंच लोकांची जागा अतिक्रम असेल तर सगळंच अतिक्रम होऊन जाऊ, जेवढी अतिक्रमाची जागा असेल तर आम्हाला काय फरक पडणार नाही. आमचंच घर गेलं तर आम्हाला लोकांची काय पर्वा आहे? आम्हाला काय कोणाची पर्वा नाही. होईन तर सगळ्याचं वाटोळं होईल, नाही चार घराचं वाटोळं करताना तर आमच्या इथले चार लोक मरते ना, मग बघा काय होईल ती होईल, एक बी वाचणार नाही आमचं लोक.
आपल्याकडे बौद्ध विहाराच्या जागेत अतिक्रमण केलं असं केलं जातं.
बौद्ध विहाराच्या जागेवर बौद्ध विहार आहे, एक म्हणता दोन आहेत, मग तिसरं बौद्ध विहार करायला मग करा की दोन चार एकर मध्ये एकदा, तीन घरामध्ये दोन घरामध्ये कोणचं बौद्ध विहार करता? दहा दहा एकर मध्ये वीस वीस एकर मध्ये बुद्ध विहार बांधणारे आहेत. तर बुद्धाचारी कोण असते तर त्यांना बुद्ध विहार करून खुशाल करावं, पण बुद्ध विहार नसन तर करावं. बुद्ध विहार आहे त्याला खूप आहे, तुम्हाला दारू प्यायला आहे, तुम्हाला पत्ते खेळायला आहे, तुमचे संसार ठेवायला आहे, असे बुद्धविहार नसतात. बुद्धविहार कशाला म्हणतात ते माहिती असलं पाहिजे, तेव्हा ते बुद्धविहाराचं नाव घ्यावं आणि मग बोलावं. असं बुद्धविहार बोलून उगाच दिशाभूल नाही करायची कार्यकर्त्यांची, ह्यांची त्यांची, ह्याला आणायचं त्याला आणायचं, म्हणजे आम्ही भोळे साळे आहेत म्हणून असा असा अन्याय करता का आमच्यावर? अन्याय का करता? का आम्ही शिकले सवरले नाहीत म्हणून करता का काय? हा, ह्याच मातीतले असताना आम्ही पण ह्याच मातीतले असताना तुमचं हे कर्तव्य नाहीये. सगळे ह्या सरकारला सांगणं आहे की तुम्ही स्वतः येऊन बघा की बुद्धविहार आहे का नाही आहे. ह्या गावात बुद्धविहार नसेल तर ह्या सगळ्या अतिक्रमाचा सारा बुद्धविहार बांधून टाकावा, आमचं म्हणणे काही नाहीये. पण चार घरं जर उठीतात त्यातल्या चार माहिती निघत्या, मग त्या चार घरातल्या जर त्याला तुम्ही सरकार जिम्मेदार राहील लोक मरणारला, मग ते कशाने मरते आणि आम्ही काय खाऊन मरतात हे पण सांगता येणार नाही. का तर आमचं घर उठल्यास आम्हाला काय करायचंय, काय करायचंय? आम्ही जरी मुंबई पुणे करत असाल तर पोटासाठी करता, आम्ही काय कुठे उठून गेलेले नाही आणि कधी उठून जाणार नाही, पुन्हा उठवलं तरी जाणार नाही, हे आमचं म्हणणं आहे. आणि सरकारनं आमच्या घराची येऊन चौकशी करावं की इथं लोक आहेत किंवा नाही राहत का, कधीचे आहेत का चार रोजचे आहेत ती. आज तीन पिढ्या आहेत, तीन पिढ्या होऊन सध्या आम्हाला आमच्या घराचं आम्हाला घर म्हणून द्यायना. तर रात्रच्या येतात बघतात आमचे घरदार कुठं आहेत, कुठले उठवायचे तर कुठले नाही. हे का असं? आधी तर आमचा सासराच होता इथं पहिल्यापासून, चारच घरं होते, मग आले ते डोमकावळे कोण येत असतील ते घरं उठविणारे. आणि ज्याला घरं उठवायचे तर सगळंच उठवून टाका, जेवढा अतिक्रमाची जागा आहे ती कुठली जागा सोडायची नाही. आमचीच का चार लोकांची? आम्ही लोक चार लोकांना काय केलं? चार लोक काय आम्ही काय कुठले उपरे आलो का, कुठले आणून बसवले का, कुणाची जागा घेतली आम्ही वडून तोडून? हे असं असेल तर शासनाने येऊन बघावं तरच आम्ही उठणार नाही, तर आम्ही उठणार नाही. काय व्हायची ते होऊ द्या. आमच्या काही तर घर नाही असं समजू नका, घर आहे, पण आमच्या घराचं बी घर करायला तर का तर आमचं एखादा माणूस आहे इथं, जास्त तर माणसं नाहीत आमच्या, कोणी माणसं नाहीत इथं, माणसं नाहीत म्हणून तर आमचं असं चाललंय की ह्याचं घर कधी घ्यावा, त्याचं घर कधी घ्यावा. बुद्धविहार बांधायचंय ना तर बुद्धविहार आहे का हे बघा अगोदर आणि मग बुद्धविहार बांधा. हेच माझं शासनाला माझी विनंती आहे की आमच्या घराची दखल घ्यावी, नाहीतर तुम्ही जबाबदार राहता ना, आम्हाला काही जरी झालं तरी सरकार जबाबदार राहील, ह्याची त्यांना दक्षता घ्यावी. आणि आम्हाला पोलीस संरक्षण नाही का? नाही आम्ही माणसं नाहीत का?
माणसं नाहीत का? माणसं नसल्यामुळे आम्हाला पोलीस संरक्षण नाही का?
सरकार बरोबर.
हा, ह्याच्यात बरं वाईट जर झालं, हे पोलीस जिम्मेदार राहते, सरकार जिम्मेदार राहील आणि ग्रामपंचायत जिम्मेदार राहील.
या ठिकाणी बौद्ध विहार हे बौद्ध विहाराच्या जागी आहे, परंतु बौद्ध विहाराचा वादग्रस्त मुद्दा उपस्थित करून या ठिकाणी दिशाभूल केली जात असल्याचा आरोप या ठिकाणी वेणुताई गायकवाड यांनी केलेला आहे. जोपर्यंत या जागेचा त्यांना पी टी आर मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण उठणार नाही, अशा पद्धतीने त्यांची भूमिका घेतलेली आहे. कॅमेरामन विलाससह कबीरासह Vaijnath Gaikwad, रुई धारूर, बीड.